आपली जी मागणी होती ती आदिवासी वसतिगृह क्रमांक जो 2 आहे गोंदियाचा, या ठिकाणी जो खूप डेंजर झोनमध्ये तो हॉस्टेल आहे आणि जो वसतिगृह ज्या डेंजर झोनमध्ये आहे तर त्या एरियामध्ये असे लोक राहतात की तेव्हा म्हणजे नशापाणी करणारे, मद्यपान करणारे लोक म्हणजे तिथं नेहमीच बसून राहतात. रात्रीला येताना जाताना खूप विद्यार्थ्यांना मानसिक त्रास सहन करावा लागतो, शारीरिक त्रास सहन करावा लागतो. आणि 1986पासून जे हॉस्टेल बनलेले आहेत गोंदियामध्ये, पण आतापर्यंत शासकीय इमारत बनलेली नाही, ही आमच्यासाठी खूप मोठी शोकांतिका आहे.
तर आपण हेच मागणी घेऊन आज बसले होते का इथं?
हो, याच मागणीसाठी आज आपण इथे बसलेलो होतो आणि प्रकल्प अधिकारी साहेबांना आपण इथे आज निवेदन दिलेलं आहे. सकाळच्या 10 वाजेपासून तर आता रात्रीचे 11 वाजलेले आहेत आणि आज आपण इथेच बसलेलो आहोत आणि जोपर्यंत आमची मागणी पूर्ण होणार नाही तोपर्यंत आम्ही इथेच बसलो असा आमचा निर्णय होता. पण ह्या गोष्टीसाठी प्रकल्प अधिकारी साहेबांनी आम्हाला काही कालावधीचा वेळ दिलेला आहे आणि तेवढ्या कालावधीमध्ये जर कधी आमच्या मागण्या पूर्ण होणार नाही तर आम्ही पुन्हाहून एकदा असाच मोठा खूप मोठा आंदोलन या ठिकाणी किंवा आम्ही अप्पर आयुक्त कार्यालय नागपूर या ठिकाणी करणार आहोत.
आमची तर मेन मागणी होती की आमच्या सर्व विद्यार्थ्यांना प्रशासकीय इमारत पाहिजे, कारण आम्हाला प्रशासकीय इमारत नसल्यामुळे आमच्यावर खूप अत्याचार होतात. आमची जी मुलांची बॉईज हॉस्टेल आहे ती अशा ठिकाणी आहे, सिपर मोहल्ला म्हणतात, इतका डेंजर एरिया आहे, त्या एरियामध्ये आहे. त्या कारणास्तव ते लोक आमच्यावर येऊन झगडे, दंगे फसाद करत आहेत आणि आमच्या मुलांना धमकीसुद्धा देत आहेत की आम्ही तुमचं मर्डर करू, असं करू, तसं करू, ती सोडून जा म्हणून. त्यासाठी आम्हा सर्वांचा एकच म्हणणं आहे की सरांना PO सरांनी आम्हाला प्रशासकीय इमारतीची मंजुरी द्यावी आणि ही मंजुरी सरांनी आम्हाला आश्वासन दिलं की आम्ही 10 दिवसाच्या आतमध्ये तुम्हा विद्यार्थ्यांना बिल्डिंग मिळवून देऊ अशी.
आणि नाही झाला तर पुढची भूमिका काय राहणार आपली?
पुढची भूमिका सपोज झालंच नाही तर आम्ही पुन्हा एकदा इथं येऊन याच प्रकारे आंदोलन करू आणि आपल्या विद्यार्थ्यांना ठाम इथं उभं राहायला सांगू.
प्रामुख्याने गोंदियातले जे मुला-मुलींचे 4 वसतिगृह आहेत त्यांची स्वतःच्या इमारतीची आणि एक भाड्याची इमारत बदलण्याबाबतची मागणी होती.
चेहरा दाखव.
त्यासाठी मुलांनी आज इथं प्रकल्प कार्यालयाला भेट देऊन आंदोलन केलं.
आपण काय आश्वासन दिले आज त्यांना?
या अनुषंगाने आमची कारवाई पहिल्यापासूनच सुरू आहे आणि आम्ही 2-3 शासकीय विभागांच्या जमिनींचे प्रस्ताव तयार केलेले आहेत आणि त्या जमिनींच्या मिळण्याबाबत पण आपला पाठपुरावा सुरू आहे. आणि नवी भाड्याची इमारत बदलण्याबाबत पण आम्ही 2-3 इमारती आज मुलांना दाखवलेल्या आहेत. आणि त्याबाबत आम्ही PW आणि बाकी काही प्रशासकीय जी कारवाई आहे ती करून आम्ही ती पण बिल्डिंग मुलांची शिफ्ट करण्याबाबत कारवाई करू.